जीवन में आया है नया सवेरा, जीवन ले आया है नया उजियारा. अब जियो लाडली बहना, बढ़ चलो लाडली बहना, ओढ़े खुशियन के गहिना.
शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्या साथ हाय र.
बाळासाहेबांचा आशीर्वाद, एकनाथ शिंदे साहेबांची साथ आहे र. sontosh Bangar आमचा वन साइड नेता आहे र. sontosh Bangar आमचा वन मॅन शो आहे र. sontosh Bangar आमचा.
आई, अगं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला काय?
नाही ग, कामाच्या घाईत राहूनच गेलं.
अगं, आपले कार्यसम्राट आमदार संतोषराव बांगर साहेब यांच्या पुढाकारातून फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. जा बरं लवकर आणि फॉर्म भरून घे.
हो, आत्ता जाते आणि फॉर्म भरून येते.
sontosh Bangar आमचा वन साइड नेता आहे र.
कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील महिला भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून महिलांना मिळणार दरमहा पंधराशे रुपये. या योजनेची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. कळमनुरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार संतोषराव बांगर यांनी पुढाकार घेत विधानसभा क्षेत्रातील एकही माझी लाडकी बहीण वंचित राहू नये म्हणून महिला मेळावे तथा विविध पद्धतीने जनजागृती करण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या कार्यकर्त्यामार्फत घरोघरी जाऊन महिलांना मार्गदर्शन करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे कुठलीही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही.
या योजनेच्या माध्यमातून आधार लिंक केलेल्या बँक खात्यावर दरमहा दीड हजार इतकी रक्कम जमा होणार आहे.
या योजनेअंतर्गत लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. राज्याची विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ मिळेल.
शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्या साथ हाय र.
बाळासाहेबांचा आशीर्वाद, एकनाथ शिंदे साहेबांची साथ आहे र.
सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणारे लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे.
आवश्यक कागदपत्रे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत,
पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याचे हमीपत्र.
शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्या साथ हाय र.
साहेबांचा आशीर्वाद, एकनाथ शिंदे साहेबांची साथ आहे र.
अर्ज करण्याची प्रक्रिया. पात्र महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत वॉर्ड सेतू सुविधा केंद्र इथे ऑनलाईन अर्ज करता येईल. भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय,
सेतू सुविधा केंद्र यामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्माचा दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे.
सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. बाहेरच्या राज्यात जन्म झालेल्या महिलांनाही महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला ग्राह्य धरण्यात येईल.
शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येतील. अडीच लाखाचा उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याच्या प्रमाणपत्रात सूट देण्यात येत आहे.
अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेला कुटुंबाची पूर्ण ओळखपत्र अर्थात रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड सोबत ठेवणे आवश्यक आहे. माझ्या महिला भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अवश्य लाभ घ्या,
असे आवाहन आमदार संतोषराव बांगर, कळमनुरी विधानसभा मतदारसंघ यांनी केले आहे.
sontosh Bangar.